जिसने सामाजिक सुधारणा की नींव रखी, महिलाओं को एजुकेशन का अधिकार देने के लिए बहुत कुछ सहन किया. अब वो फिल्म में जो दिखाया है वो झूठ तो नहीं है. उस वक्त जो हुआ था सब कुछ वो रिकॉर्ड पे है. महाराष्ट्र सरकार ने ज्योतिबा फुले और सावित्रीबाई फुले के ऊपर जो समग्र वाग्मय प्रसिद्ध किया है उसमें है ये सब. ये सरकारी किताबों में है ना, वही तो दिखाया है फिल्म में. तो सेंसर बोर्ड यहाँ आती कहाँ? सरकार ने बचाव करना चाहिए फिल्म का, देवेंद्र फडणवीस जी ने, मुख्यमंत्री ने. अगर मैं ये बोलूंगा कि ज्योतिबा का बचाव करना चाहिए तो बोलेंगे ये मूर्खता है, ये मूर्खता है कहेंगे. ज्योतिबा फुले का विचारों की रक्षा करनी चाहिए, अगर ये मैं कहूंगा तो उनको अच्छा नहीं लगेगा, क्योंकि ये एक विचारधारा के लोग हैं जो सत्ता पर बैठे. फुले सिनेमा के कुछ दृश्य हमने देखे हैं और वो सच है, वही दिखाया है.
सर, मराठीमध्ये काल तुम्ही एक महत्वाचं ट्विट केलं ज्यामध्ये एक बकरा होता आणि खबर पता चली क्या असं वगैरे, काय नेमकं तुम्हाला म्हणायचं, काय सुचवायचं होतं,
राऊतसाहेब, काही मराठीत प्रश्न आहे. राऊतसाहेब, नाही राऊतसाहेब, तुम्ही त्यात असं म्हणते खबर पता चली क्या एसंशी गट,
काय नेमकं सुचवायचं होतं?
तो खबर आप पत्रकार है
तुम्हाला काय सुचवायचंय?
मराठी.
और आप
नाही साहेब, मराठीमध्ये उत्तर हवं आहे.
नाही, तुम्ही पत्रकार आहात.
तुम्ही एक ट्विट केलंय, तुम्हाला काय सुचवायचंय?
एक बकरा आहे, महाराष्ट्रातला एक बकरा आहे आणि तो बकरा खडकाच्या लाकडावर उभा आहे. ते कापतात ना, ते आपण पाहिलं असेल कधी मार्केटला गेला असाल तर किंवा गावाला गेला असाल तर, तर त्या लाकडावरती खडकाच्या त्या बकऱ्याला आता उभं केलेलं आहे आणि बकऱ्याला सांगितलेलं आहे, फार शहाणपण केलं असतं मान उडवीन, गप्प उभं राहायचं आणि बेबे करत राहायचं. असं 2 दिवसापूर्वी त्या बकऱ्याच्या कानात दिल्लीत कोणीतरी सांगितलेलं आहे. आता बास झालं, तुमचं खूप ऐकलं. <laughs>
नाही, पण तुम्ही खाली असं म्हटलंय एसंशी गट.
मग काय आहे? तुम्हाला कळलं पाहिजे काय एसएनसी गट आहे तो. तुम्हाला युबीटी माहिती आहे ना, ते बरोबर तुम्हाला माहीत असतं. हा, आणि तुम्हाला एसएनसी माहीत नाही, अभ्यास करा जरा.
नाही, पण राऊतसाहेब, आणखी एक आहे की आज सामना संपादकीयमध्ये तुम्ही काँग्रेसला इंडिया आघाडीची आठवण करून दिली आहे. तुम्ही असं म्हटलंय की लोकसभेच्या निकालानंतर इंडिया आघाडी कुठे आहे असे प्रश्न विचारले जातात, त्या प्रश्नांना काँग्रेसनं गुजरातच्या अधिवेशनातून उत्तर देणं गरजेचं होतं.
बरं, त्यात मग सामन्यात जर असं म्हटलं असेल तर त्यात चुकीचं काय? आम्ही सगळे काँग्रेस बरोबर जे बांधील आहोत ते एक इंडिया आघाडी गट म्हणून बांधील आहोत, एक ग्रुप म्हणून बांधील आहोत. आणि जर हुकुमशाहीशी लढायचं असेल तर काँग्रेसनं त्याचा पुढाकार घेतला पाहिजे आणि सगळे जे सदस्य आहेत इंडिया आघाडीचे त्यांच्याशी वारंवार संवाद ठेवला पाहिजे, जो संवाद आज कमी झालेला आहे.
नाही, पण त्यात तुम्ही असंही म्हटलंय की महाराष्ट्रात काँग्रेस मित्रपक्षांशी ज्या पद्धतीने वागली त्याचा निकाल विधानसभेत दिसला. आपल्याला मोदी शहांच्या भाजपला हरवायचे आहे, आपल्याच गोतावळ्यातील मित्रांना नाही.
नाही नाही, ठीक आहे, तो एक विषय आहेच, त्याच्यावरती आम्ही वारंवार बोललेलो आहोत आणि त्या संदर्भात आगामी सगळ्या राजकीय घडामोडीत आम्ही एकत्र बसून चर्चा करू.
तर अमित शहा आज येत आहेत आणि शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्त पहिल्यांदा.
येऊ द्या ना, गृहमंत्री आहेत, त्यांच्याकडे लष्कराचं हेलिकॉप्टर आहे, बरं का, ते हेलिकॉप्टर रायगडावरती उतरणार. ते काय छत्रपती पंडित नेहरूंप्रमाणे जसे पंडित नेहरू प्रतापगडावर चालत गेले, मोटारीने पुढे गेले आणि मग तसे येत नाहीत ना ते. सरकारी हेलिकॉप्टर आहे, देशाचे गृहमंत्री आहेत, उतरल्यावरती खाली तटकऱ्यांकडे जेवणाचा कार्यक्रम आहे, आहे ना, त्यांच्या महायुतीचा जेवणाचा कार्यक्रम आहे, जंगी कार्यक्रम आहे.
नाही, काल रात्री उशिरा भेटीगाठी झाल्या आहेत. अमित शहांना ते ज्या हॉटेलमध्ये उतरले आहेत तिथे आशिष शेलार, एकनाथ शिंदे असे महाराष्ट्रातले नेते रात्री उशिरा भेटले.
बघा, एकनाथ शिंदेचे ते नेते आहेत, आशिष शेलारांचे आहेत. खरं म्हणजे एकनाथ शिंदेचा जो पक्ष आहे त्याचे पक्षप्रमुख जे आहेत ते अमित शहा आहेत. त्या पक्षाला जन्म द्यायचं काम अमित शहाने केलेलं आहे, त्याच्यामुळे पक्षप्रमुख त्यांचे दिल्लीतून येत आहेत, त्याच्यामुळे एकनाथ शिंदेना तिथे उपस्थित राहावं लागेल. काल मी पाहत होतो की त्यांची फार तयारी सुरू आहे, पक्षप्रमुख त्यांचे पक्षाचे प्रमुख येत आहेत म्हणून. अमित शहा त्या पक्षाचे प्रमुख आहेत.